नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सातारा कोडोली येथील अमृतलिंग महादेव मंदिर. आता आपण हे पाहत आहे, हा आधुनिक पद्धतीनं केलेला हा सभामंडप आहे. सभामंडप करायचा मागचा उद्देश म्हणजे या ठिकाणी शिवलीलामृत व शिवपुराण या ग्रंथाचं वाचन होतं व त्यावेळी भक्तांचं ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण करण्यासाठी हा सभामंडप करण्यात आलेला आहे. आणि आपण हे बघतोय, हा सतत फडकत राहणारा हिंदू धर्माचं प्रतीक असलेला भगवा झेंडा हा आपणाला या सभामंडपाच्या वर लावलेला दिसत आहे. आता आपण या मंदिराची काही वैशिष्ट्य आहेत ते पाहत जाऊ की मंदिर प्राचीन आहे. आता याची साक्ष देणारा आपल्याला इथं दिसतंय ते म्हणजे इथं काही अशा दगडावर कोरलेल्या प्राचीन मूर्ती आहेत, त्या आपण पाहू शकतो. ह्या प्राचीन अशा कोरलेल्या देवतांच्या मूर्त्या आहेत, त्यावेळी झालेले प्रसंग दिसत आहेत इथं. हे आपण बघतोय ते तुळशी वृंदावन आहे. यानंतर आता आपण जसं म्हणलो त्याप्रमाणे अजून इथं आपल्याला इथं दगडावर कोरलेल्या मूर्त्या इथं दिसत आहेत. भरपूर अशा दगडावर कोरलेल्या मूर्त्या इथं आपल्याला दिसतील. त्यामुळं हे आपल्याला कळतंय की हे मंदिर नक्कीच प्राचीन काळचं आहे. या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हे बरचसं मंदिर हे जमिनीखाली आहे. याच्या शेजारचा परिसर आहे तो अतिशय सुंदर आहे की ज्यामध्ये आपल्याला असे उंच अशी हिरवीगार अशी झाडे आपल्याला इथं पाहायला दे मिळत आहेत. आता आपण असं म्हणलं की हे मंदिर बरंचसं जमिनीखाली आहे. आता ते आपण सहजपणे इथं पाहू शकतो की हा मंदिराचा कळस आहे आणि आपल्याला सहज असं लक्षात येतंय की बरंचसं मंदिर हे जमिनीखाली आहे, कारण ही आपल्याला दिसतंय ही जमिनीची फ्लोअर लेवल आहे, जमिनीची लेवल आहे, जमिनीचा पृष्ठभाग आहे व बरंचसं मंदिर हे जमिनीखाली आहे. आता हे सर्व प्राचीन मंदिर असलं तरी पाऊस मोठा पाऊस पडल्यानंतर मंदिरात पाणी गळणं अशा गोष्टी होत असल्यामुळे इथं आपल्याला सिमेंटनं हे प्लास्टर केलेलं दिसत आहे. परंतु ज्यावेळी आपण आतून मंदिर बघू त्यावेळी आपल्याला कळतं की हे मंदिर नक्कीच प्राचीन आहे. आता हे दगड प्राचीन असले तरी याच्यावर रंगरंगोटी आधुनिक पद्धतीने केलेले आपल्याला दिसत आहे.
आता सर्वात प्रथम आपण बघूया तो म्हणजे प्रत्येक मंदिराच्या बाहेर महादेवाच्या प्रत्यक्षात असलेला नंदी. आता हा आपण बघतोय हा नंदी आहे. अतिशय सुंदर व दगडातील ही नंदी महाराजांची बसलेली मूर्ती आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. ते महादेवाच्या प्रतीक्षेत नेहमी बसतात त्याप्रमाणे ते बसलेले दिसत आहेत. याचबरोबर आता आपल्याला हे दिसतंय की या मंदिरावर अष्टविनायक आहेत, त्यांची चित्र ही पेंट केलेली आहेत. हे अष्टविनायक आपल्याला दिसत आहेत आणि हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार हे जमिनीपासून खोल आहे, म्हणजे आपल्याला आत जाताना असं जाणवतं की आपण जमिनीपासून खोल अशा भुयारात जात आहे असं आपल्याला जाणवतं. आता हे बघतोय की आपण हे अष्टविनायक आणि इथं चित्र को पेंट केलेले आहेत आणि मध्यभागी इथं महादेवाची ही सुंदर अशी प्रतिमा चित्रित केलेली आहे. आता काही दिवसातच महाशिवरात्री हा महादेवांना प्रिय असणारा उत्सव येत आहे, त्यामुळे इथं महाप्रसाद होतो व त्यासाठी स्वखुशीने कुणाला आर्थिक मदत करावी वाटत असेल तर त्यासाठी हा बोर्ड त्यांनी लावलेला दिसतोय. यानंतर आपण हे बघतोय हे पिंपळाचं झाड आहे आणि या पिंपळाच्या झाडाच्या खाली जशी शिखर शिंगणापूरला शिवलिंग आपणाला दिसतं तसं हे दोन शाळुंका असलेलं शिवलिंग आपल्याला इथं दिसत आहे. पण स्पष्टपणे बघू शकतो की इथं अशा ह्या एक आणि दोन शाळुंका आहेत. सुंदर असा परिसर आहे हा, कारण हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं मंदिर आहे आणि इथं भक्तांना बसण्यासाठी हा असा ओटा केलेला आहे. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात की हे मंदिर प्राचीन आहे याचं साक्ष आपणाला हे आतील रचना आपल्याला देते. आता आपण मंदिराच्या आत जाणार आहोत, त्याच्या अगोदर आपण एकदा पाहूयात की हे नंदी महाराज इथं आपणाला बसलेले दिसत आहेत.
आणि त्यानंतर जसं जसं आपण आत जातोय हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथं आपण बघू शकतो इथं श्री अमृतलिंग मंदिर असा उल्लेख केलेला आहे. आता आपण हे मंदिरात प्रवेश करत आहे तर आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की आपल्याला इथं पायऱ्या उतरत खाली जावं लागत आहे. आता आपण इथं मंदिराच्या आत आल्यानंतर आपल्याला हे सगळे प्राचीन काळी वापरले जाणारे हे दगड दिसत आहेत. म्हणजे हा कॉलम आहे त्या मंदिराचा आणि ही आडव्या आहेत ते टायपिंग म्हणजे ज्याला आपण फळा म्हणतो त्या इथं वापरलेल्या आहेत. आता हे मंदिर एवढं सुंदर असताना इथं हे व्हाईट कलरने पेंट केलेलं आहे, त्यामुळे हे दगड प्राचीन असतानाही आपल्याला इथं पांढऱ्या रंगात दिसत आहेत. आता इथं आपण बघू शकतो की ही एक दगडाची शिळा आहे व त्याच्यावर हे पूर्ण मंदिर उभं केलेलं आहे. आता आपण अजून आत जाणार आहोत. यानंतर आपल्याला हे इथं दिसत आहे ते प्रत्येक मंदिराबाहेर असणारं कासव. कासव म्हणजे भगवान विष्णूचाच अवतार आहे. त्या प्रत्येक प्रत्येक मंदिराच्या बाहेर आपल्याला दिसतं. कासव प्रत्येक मंदिराच्या बाहेर असण्याचं दुसरं कारण म्हणजे कासव हे आपल्या पिलांचे रक्षण वात्सल्य दृष्टीने करते. तसेच प्रत्येक भक्तावर भगवंताची वात्सल्य दृष्टी असते, त्यासाठी कासवाचं प्रतीक हे तुम्हाला प्रत्येक मंदिराच्या बाहेर दिसेल. कासव असायचं दुसरंच एक कारण म्हणजे ज्यावेळी आपण कासवाला स्पर्श करतो त्यावेळी कासवाची जी आपल्याला दिसणारे सहा मुख्य अवयव आहेत ते म्हणजे त्याचं तोंड, त्याचं शेपूट व त्याला असणारे हे एक, दोन, तीन व चार पाय. ज्यावेळी आपण कासवाला स्पर्श करतो त्यावेळी ते त्याची ही सहा अंग आहेत ते संकुचित करतं. त्याप्रमाणे आपण कधीही मंदिरात जाताना आपल्या षड्रूप षड्रिपू आहेत त्यांच्यावर आपण आवर घातला पाहिजे, त्यांना संकुचित केलं पाहिजे व पूर्ण शरणभावनेनं मंदिरात गेलं पाहिजे. म्हणजे भगवंताला आपण कोणताही अहंकार, मद, मोह, मत्सर, लोभ आपल्या मनात न ठेवता पण शरण गेलं पाहिजे. आता आपल्याला इथेही काही असे प्राचीन दगडामध्ये कोरलेल्या मूर्ती दिसत आहेत.
आता आपणाला इथे ह्या टाईल्स दिसल्या दिसत असतील, परंतु हे काही आधुनिक प्रकारे थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी व क्लिनिंगसाठी सोपं पडावं म्हणून ह्या लावलेल्या दिसत आहेत. परंतु आपण वर बघू शकतो, हा पूर्ण असा दगड आहे व दगडांच्या शिळा रचून हे मंदिर बांधलेलं आहे. हे आपणाला इथं पूर्णपणे दिसत आहे. आणि या ठिकाणी एक वास्तुशास्त्राचा उत्तम असा वापर करून या ठिकाणी एक होल ठेवलेला आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश हे मंदिराच्या आत येईल. त्यामुळे आपल्याला इथं वर बघताना दिसतंय की हे मंदिर हे प्राचीन असून पूर्वी दगडांचा वापर करून एकमेकावर दगड रचून हे मंदिर बनवलेलं आहे. आता यानंतर आपण जिथे शिवलिंग आहे तिथं जात आहे. आता आपण पाहतोय इथूनही आपल्याला काही पायऱ्या उतरून खाली जावं लागणार आहे. आता हे आपण पाहतोय हे महादेवाचं शिवलिंग आहे. पूर्णपणे प्राचीन असं मंदिर आहे व इथं आल्यावर अतिशय थंडावा जाणवतो, कारण हे जमिनीच्या खाली आहे. तर यानंतर आपण बघतो ह्या टाईल्स लावलेल्या ह्या आधुनिक पद्धतीने लावलेल्या दिसत असल्या तरीही ज्यावेळी आपण बघतो की मंदिराची चौकट किंवा आपण आत आल्यानंतरचा हा भाग आहे, आणि ज्यावेळी आपण हा मंदिराचा हा बघतोय तो मंदिराचा कलश आहे. इथेही दिसतंय की वेगवेगळ्या प्रकारची जी प्राचीन असे दगड आहेत ते एकमेकावर व्यवस्थित रचून या ठिकाणी हा कलश बांधलेला आपणाला दिसत आहे. आणि हे आपणास दिसतंय ते शिवलिंग, तीक्ष्ण महादेवाचा वास असलेलं शिवलिंग. आता ज्यावेळी तुम्हाला मानसिक समस्या जाणवत असतील, डिप्रेशन आल्यासारखं जाणवत असेल, मानसिक ताणतणाव जाणवत असेल, तर नक्कीच तुम्ही या मंदिराला भेट देऊन या ठिकाणी जप करू शकता, महादेवाला जलाभिषेक करू शकता, दूध अर्पण करू शकता, जेणेकरून तुम्हाला मानसिक स्वास्थ्य चांगले मिळेल. आता याचं याच्या पाठीमागल पाठीमागं असणारं ज्योतिषशास्त्रीय कारण म्हणजे चंद्र हा मनाचा कारक आहे व त्यामुळेच आपणाला मनातील चालू असलेले विचार यामुळे आपल्याला डिप्रेशन येऊ शकतं. ते विचार पॉझिटिव्ह असतील तर ते फायद्याचे होतात, पण निगेटिव्ह असतील तर आपल्याला डिप्रेशन येऊ शकतं. मानसिक ताणतणाव रोजच्या कामामुळे आपला वाढलेला असतो, तो कमी करण्यासाठी चंद्र या देवतेची उपासना करावी व चंद्र या देवतेचं दैवत आहे ते म्हणजे महादेव. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही महादेवाला जलाभिषेक करता, दूध अर्पण करता, त्याची भक्ती करता, महादेवाचे मंत्र जप करता, त्याला पूर्णपणे शरण जाता, त्यावेळी नक्कीच तुम्हाला मानसिक स्वास्थ्य लाभताना दिसते. हर हर महादेव.